पुर्ण जगाला जन्म दिला देवा.
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणलं होतं की भावांनो, तुम्ही टायटल तुम्ही व्हिडिओ कशा प्रकारचा गेला तर भावांनो, आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर त्याच्या प्रकारे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केला आहे, ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण सॉंग्सला बीट लावले आहे. बीट लावल्यानंतर तर मित्रांनो आपल्या प्लसवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक PNG आहे, PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यावर स्टेटवर दिसत तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्या. फुल एरिया कंपोज करून घेतले या PNGला 7.8 सेकंदावर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक फर्स्ट PNG add झाली. ॲड झाल्यानंतर प्लसवर क्लिक करा, मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आपण एक बाप्पाचा PNG add करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर PNGला 2.8 सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मूव्ह अँड टचवर क्लिक करायचे. मूव्ह अँड टचवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. PNGला ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण PNGला ॲडजस्टमेंट करून घेतलं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता प्लसवर क्लिक करा, मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो एक लाईटचा इफेक्ट आहे, ब्लॅकमध्ये इफेक्ट आहे, इफेक्ट ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर ब्लॅक स्क्रीनचा लाईटचा इफेक्ट आहे, त्या इफेक्टला 7.8 सेकंद कट करून घ्यायचा. कट करून घेतल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ॲड झालं. ॲड झाल्यानंतर त्या टच करा. टच केल्यानंतर बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून मूव्ह अँड टच क्लिक करा. मूव्ह अँड टच क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हिडिओला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर अजून एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आहे, ते ॲड करण्यासाठी मीडियावरती गेल्यानंतर ॲड करून घेते. ॲड करून घेते त्या पण व्हिडिओला 28.7 7.8 सेकंद कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर त्या पण PNGला अशा प्रकारे बॅकग्राऊंड व्हिडिओला करून घ्यायचं. डार्कनेस जायचे, मग डार्कनेस लाईट्स करायचे. लाईट केल्यानंतर मूव्ह अँड टच क्लिक करायचं. मूव्ह अँड टच क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो त्याला पण अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ॲड. तर मित्रांनो हे दोन्ही व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले व्हिडिओ इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आपलं जे तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे इथे सॉंग्सला बीट लावले. बीट लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला PNG add करण्यासाठी आपलं जी शेकी पेट प्रोजेक्ट आहे, शेकी पेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेकी पेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आपण ऑलरेडी इथं PNGला इफेक्ट लावलेले आहे, PNG पण ॲड केलेले आहेत. ॲड केल्यानंतर इथे दिसत तुम्हाला तिथून सिलेक्ट ऑल लेअर करायचं. सिलेक्ट ऑल लेअर केल्यानंतर जे कॉपी 15 लेअर करायचं. कॉपी 15 लेअर केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता 7.8 सेकंद राहायचे. 8 सेकंद जे 15 आपण 15 लेअर कॉपी केले आहेत तिथून पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता जिथे ज्या ठिकाणी बीटला आहे त्या ठिकाणी PNG इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ॲड 27.8 सेकंद राहायचे. 8 प्लसवर क्लिक केल्यानंतर एक PNG add करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर त्या कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण PNGला अशा प्रकारे काय करून घ्यायचं. अशा प्रकारे करून घेतल्यानंतर बेडिंगमध्ये जायचे. बेडिंगमध्ये गेल्यानंतर डार्कनेसमध्ये जायचे. डार्कनेस गेल्या मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर मूव्ह टचवर क्लिक करायचं. मूव्ह टचवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर जे आपला नेमची PNG आहे, PNG प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केलं मीडियावरती गेल्यानंतर एक नेमची PNG आहे, PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतलं मूव्ह टचवर क्लिक करायचे. मूव्ह टचवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG इथून ॲड झाले. ॲड ते आपण PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतलं तर मित्रांनो बघू शकता आपला एक लोगो आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले PNG इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आपला जे व्हिडिओ तयार झाले तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी 1720 आहे. तर मित्रांनो चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो एक्सपोर्टवरती क्लिक करेल तर मित्रांनो तर बघू शकता व्हिडिओ तुमचा सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.